डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचा भीमगीतांच्या कार्यक्रमाने समारोप. मराठवाड्यात सर्वात जास्त कार्यक्रम जालन्यात होतात. संदीप खरात. जालना शहरातील स्वामी विवेकानंद हायस्कूल येथे सुरू असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचा समारोप दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता भीमगीताच्या कार्यक्रमाने झाला. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मराठवाड्यात सर्वात जास्त कार्यक्रम हे जालन्यात होत असतात, असे व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संदीप खरात यांनी सांगितले. तसेच असेच कार्यक्रम दरवर्षी होत असतात आणि होत राहतील, अशी माहिती सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता संदीप खरात यांनी दिली. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला सुरू असते. दिनांक आठ ते बारा एप्रिलपर्यंत विविध व्याख्याते आणि विचारवंत यांचे व्याख्यान होत असते आणि दिनांक तेरा एप्रिल रोजी भीमगीतांच्या कार्यक्रमाने व्याख्यानमालेचा समारोप करण्यात येतो. दरम्यान रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी सुरू झालेला भीमगीताचा बहारदार कार्यक्रम रात्री बारा वाजेपर्यंत सुरूच होता. यावेळी भीमगीतांच्या बहारदार कार्यक्रमाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. काही प्रेक्षकांनी मंचासमोर नृत्य करण्याचा आनंदही लुटला. यावेळी व्याख्यानमालेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने, सचिव Vijaykumar Kumthekar, advocate B M Salve, advocate Brahmanand Chavan, कार्यक्रमाचे अध्यक्ष संदीप खरात, सुनील साळवे, सुधाकर रत्नपारखे, भारत भरत मानकर, हरीश रत्नपारखे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय. माझ्या माय मला जरा जरा शांत वाटतंय मला.
मध्ये जयंती साजरी होते, तुमच्या जालन्यामध्ये काय हाल आहे? तर सुरन सरांनी सांगितलं की मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त जर उपक्रम आणि कार्यक्रम होत असतील तर ते म्हणजे फक्त जालना शहरामध्ये. सांस्कृतिक कार्यक्रम तर होतात, त्याचबरोबर विचाराची देवाणघेवाण प्रबोधन होण्यासाठी जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष झालेले आहेत. आपल्या इथे व्याख्यानमालेचा कार्यक्रम साजरा केला जातो आणि अतिशय सुंदरपणे प्रत्येक दिवशी प्र-, वेगवेगळ्या व्याख्यात्याचे या ठिकाणी व्याख्यान होतं आणि त्याला अतिशय छान असं नाव दिलेलं आहे, पहिलं पुष्प दुसरं पुष्प. हे ज्याला कोणाला सुचलं असेल खरोखरच त्याला मी मानाचा जयभीम करतो. त्याचबरोबर व्याख्यान झाल्यानंतर अतिशय सुंदर असं याचा गोड शेवट असतो. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम केला जातो. नावाजलेले भीमगीताचे संगी गायक या ठिकाणी बोलवलं जातात, त्यांचा ऑर्केस्ट्रा केला जातो आणि अतिशय छान असा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो. त्याचप्रमाणे आजचे जे सुप्रसिद्ध गायक आहेत भीमगीताचे चेतन लोखंडे यांना सुद्धा मी या ठिकाणी चेतन का-, कांबळे लोखंडे यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर कार्यक्रम अतिशय खूप छान प्र-, पार पडला, त्याबद्दल मी या व्याख्यानमालेचे अध्यक्ष आमचे अण्णा शिवाजीराव आदमाने साहेब, त्याचबरोबर सचिव डॉक्टर विजय कुमठेकर, त्याचबरोबर त्यांचे सहकारी लाभलेले सर्वच सहकारी बबनराव रत्नपारखे, शांताराम रायपुरे, डॉक्टर महेंद्र साळवे, नवनाथ लोखंडे, महेंद्र र- रत्नपारखे, ॲडव्होकेट बी एम कुलकर्णी, सुहास साळवे, राजू मोरे या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर येणाऱ्या अठरा तारखेला या ठिकाणी आंबेडकर फोरम विचार मंचातर्फे अ, अतिशय सुंदर असा भीमगीताचा कार्यक्रम आयोजित केला आहे राहुल व अन्वीकर यांचा. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी स्वतः, त्याचबरोबर ॲड डॉक्टर सूर्यवंशी, सुशील सूर्यवंशी सर, निखिल पगारे या सर्वांतर्फे मी आपणास विनंती करतो. जय भीम, धन्यवाद.